हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे सोमवार आणि टायमिंग आहे दुपारचे वाजलेले आहेत चार. तुम्ही सायंकाळचे पण म्हणू शकता, मी दुपारचे म्हणते चार. आणि आता आवरून कुठे चाललेले आहे तर थोडंसं बाहेर चाललेले आहे, आव म्हणजे काम आहे थोडंसं, तर ते आवरून येणार आहे लगेच. एक व एका तासात येणार आहे पाच वाजेपर्यंत. मुलं वगैरे स्कूलमधून घरी येतील तोपर्यंत मी सुद्धा येणार आहे बाहेरून. तर चला बघा लगेच आलेले आहे, कारण की तिथले बाहेरचे व्हिडिओ काही मी घेतलेले नाही आहेत. तर साडी ब्लाऊज पीस वगैरे मी थोडीशी खरेदी केलेली आहे. तर हे दोन ब्लाऊज पीस माझ्यासाठी आणलेले आहेत, म्हणजे माझ्यासाठीच ही खरेदी केलेली आहे ब्लाऊज पीस आणि साड्या दोन. तर दोन ब्लाऊज पीस, एक येल्लो रंगाचा आहे आणि एक रेड म्हणजे असं पिंक कलरचा आहे. आणि अंडरवेअर आणलेले आहेत <laughs> दादासाठी. तर असो, इकडे हा रुमाल एक आणलेला आहे किचनसाठी, भांड्या वगैरे पुसायला छान आहे म्हटलं, म्हणून मला आवडला तिथे. आणि तो वीस रुपयाला भेटलेला आहे, त्याची किंमत कमी होती, वीस रुपयामध्ये म्हटलं छान आहे तर घेऊन टाकला तो एक. आणि ही एक साडी आणलेली आहे डेली यूजसाठी. त्याला कुठलीही डिझाईन नाही आहे, कुठलीही बॉर्डर नाही आहे, काही वर्किंग वगैरे अजिबात काही नाही. डेली यूजमध्ये खूप छान मस्त आहे, सिम्पल आहे आणि त्याचं सूत तर इतकं छान मऊ आहे ना, भारी आहे. उन्हाळ्यामध्ये अशा साड्या बघा घालायला भारी वाटतात. जड सा साडी माझ्या जा अंगावरची आहे ना ती साडी, ती थोडीशी हेवी वाटते, पण काम करताना काही वाटत नाही, पण दिवसभर अंगावर ठेवायला नको वाटते. पण अशी जी आता मी तुम्हाला दाखवते ना ही साडी, ही बघा दिवसभर डेली आपण कामामध्ये घालू शकतो किंवा एखादा छोटासा कार्यक्रम आहे घरामध्ये तरीसुद्धा ही साडी घालू शकतो किंवा अंगावर दिवसभर राहिली तरीही छान वाटेल. दुसरी एक साडी आणलेली आहे, तिला थोडीशी लेस आहे, बॉर्डर आहे, थोडंसं आपल्याला बाहेर जायचं आहे कुठेतरी आणि मग तेव्हा ही साडी बरी वाटते. मग असं कोणाच्या तरी घरी चाललो आहे, कोणाच्या तरी घरी कार्यक्रम आहे, सुवासनी आहे, म्हणजे काही असेल, मग त्यावेळेस ही साडी घालायला छान आहे. म्हणजे दोन्हीही साड्या डेली यूजच्याच आहेत. ही थोडीशी वेगळी आहे, ती थोडी वेगळी आहे. ही थोडीशी बघा, हिला लेस वगैरे आहेत आणि टिकल्या म्हणजे थोडेसे स्टार दिलेले आहेत त्याच्यावरती, म्हणजे असं डायमंडचे. तर ह्या दोन साड्या मी खरेदी केलेल्या आहेत. ही साडी कशी वाटली मला सांगा. आणि ही एक, तर ही साडी आता तुम्ही सगळ्या ताई म्हणशील साड्यांच्या ताई किमती किती, तर मी तरीही सांगते ताईनो, जसं बसलेलं आहे तसं सांगते. ही साडी आहे सातशे रुपयाची आणि ती आधी दाखवलेली होती ती तेराशे रुपयाची आहे.
तर असं ब्लाऊज पीस बसलेला आहे शंभर शंभर रुपयाला दोन्ही. एक गुलाबी रंगाचा आहे, जसा माझ्या अंगावरती आहे तसाच आणलेला आहे आणि दुसरा येल्लो एक आणलेला आहे. कोणत्याही साडीवरती काठपदर वगैरे साडी असेल तर त्याच्यावरती तो घालायला बरा पडते. मॅचिंग असं शिवायला नको, दोन एक्स्ट्रा असे ब्लाऊज शिवून घरात असले की कोणतीही साडी असली तर आपली पटकन म्हणजे मॅचिंग झाली तर ती घालता येतात. एक्स्ट्रा दोन ब्लाऊज मी असे ठेवते की जेणेकरून कोणत्या पण साडीवर असा बघा माझ्या अंगावरसुद्धा बघा जो पिंक कलरचा आहे तो बघा ब्लाऊज त्याच ह्या साडीवरती मॅच होत आहे. ह्या साडीवरचा ब्लाऊज मी शिवलेला नव्हता, तर असे म्हणून मी दोन ब्लाऊज घरामध्ये एक्स्ट्रा शिवून ठेवते. तर असं आता मुलांचे टिफिन्स वगैरे पाण्याच्या बॉटल्स वगैरे काढून घेतल्या, दप्तर वगैरे जागच्या जागेला व्यवस्थित ठेवून दिलं आणि बाहेर गेल्यामुळे कपड्यांना थोडासा वेळ झालेला होता. म्हणजे नेहमीच मला पाच वाजतातच मुलं शाळेतून घरी आली की माझी ही आवरावर चालू होते. पाच नंतर माझं इव्हिनिंग रूटीन चालू होतं. तर बरेच दिवस झाले मी तुम्हाला इव्हिनिंग रूटीन शेअर केलेलं नव्हतं, कारण की रोज सकाळच्याच व्हिडिओ मला म्हणजे संध्याकाळचं जे काम असतं ना ते मी फक्त कपडे आणणे, झाडलोट करणे, दिवाबत्ती, संध्याकाळचा स्वयंपाकही फारसा नव नसतोच. तर आज साहेब घरी होते, रविवारी कामाला गेलेले होते साहेब, त्यामुळे सोमवारी आज घरी. त्याचबरोबर माझा उपवास आणि संध्याकाळचा म्हणजे स्वयंपाक मी करणार आहे. सकाळी आज फारसा काही स्वयंपाक केलेला नव्हता, मुलांचे टिफिन्स वगैरे झाले आणि साहेबांचं एक जेवण वगैरे, तर एवढा थोडासा स्वयंपाक मी केलेला होता. तर म्हटलं चला आज संध्याकाळी छान अशी थाळीसुद्धा शेअर करते आणि माझं इव्हिनिंग रूटीन जे आहे ते पण मग शेअर करते. बरेच दिवस झालं इव्हिनिंग रूटीन शेअर केलेलं नव्हतं. तर आता कपडे वगैरे काढून सगळे बाहेरचे वाळत घातलेले होते ते आणले, झाडू मारून घेतला, बाहेरचं अंगण वगैरे सगळी साफसफाई केली आणि त्यानंतर दारावरती भाज्या आलेल्या होत्या. पालक आणि मेथी ह्या दोन जुड्या घेतलेल्या आहेत, दोन पेंड्या घेतल्यात आणि आता मला निवडायला काही वेळ नाही आहे, त्यामुळे एका कॅरीबॅगमध्ये भरून फ्रीजला ठेवून दिलेल्या आहेत. तर बटाटे वडे करते, मिनी बटाटा वडा छोटा बघा गोल साईजचा. तर म्हटलं आता पहिला बटाट्याचा कुकर लावून द्यावा, म्हणजे बाकीची कामं आवरेपर्यंत हा कुकर होऊन जाईल. बऱ्याच ठिकाणी बघा मी आता आता वास्तुशांती वगैरे असतात, आमच्या शेजारी बरेच सारे घरं झालेले आहेत. आठवड्यातून तर मागच्या आठवड्यात तर ना म्हणजे महिन्यात ना तर एक आठवड्यातून एक पूजा असायचीच. तर ठरलेला पदार्थ साईडला असायचा की मिनी बटाटा वडा, छोटा बघा भज्यासारखा असतो आणि इतकं छान वाटायचं तो खायला. बरेच दिवस झाले मी म्हटलं अरे ही रेसिपी शेअर करेन करेन, पण नाही म्हटलं चला आता आज आलेलाच आहे तो वेळ तर करते शेअर. तर आता पहिला कुकर लावून ला आणि त्यानंतर भांडे घासत आहे. आता दुपारचे जेवणाचे, चहाचे, मुलांचे टिफिन्स हे सगळे भांडे मी घासून घेतले. दिवा लावायला अजून टाईम आहे, तोपर्यंत भांडे वगैरे सिंक म म्हणजे रिकामं करून घेतलेलं आहे. किचन ओटा थोडासा पुसून घेतला. त्यानंतर इकडे पुलाव करणार आहे, तर तांदूळ वगैरे भिजत ठेवलेला आहे, तो चांगला अर्धा तास भिजतोय, तोपर्यंत मी बाकीची तयारी करते. आता इकडे सोया चंक्स घेतलेले आहेत. ह्या वेळेसचे सोया चंक्स ना छोटे आलेले आहेत, म्हणजे घेताना ते छोटं पॅकेट घेतलं होतं, मोठ्या सोया चंक्सचं पॅकेटच नव्हतं, तर मग मी छोटं सोयाबीन घेऊन आलेली होती.
तेही सोयाबीन भिजत ठेवते गरम पाण्यामध्ये. आणि आता हे सगळं बघा स्वयंपाकाच्या अगोदर ही बेसिक तयारी आहे ती मी करून घेतलेली आहे. दिवा लावायच्या अगोदर माझी किचन ओट्यावर स्वयंपाकाची पण तयारी झालेली आहे जवळपास थोडीशी. आणि किचन ओटासुद्धा म्हणजे बेसिंगमध्ये भांडे वगैरे अजिबात काहीच नाही आहेत. तर आता इकडे तुळशी मातेला दिवा लावून घेतला. तर सकाळ संध्याकाळ तुळशीपुढे दिवा का लावावा? तर तुळशी माता ही लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. तुळशीपुढे दिवा लावल्याने तुळशी माता प्रसन्न होते आणि लक्ष्मी मातेचं आपल्या घरामध्ये आगमन होतं. तर म्हणून सकाळ संध्याकाळ मग तुळशी मातेला दिवा लावावा. तेलाचा लावा, तुपाचा लावा. तुपाचा लावलेला चांगला असतो, पण आपल्याला रोज ते शक्य होत नाही, म्हणून आपण तेलाचा तरी किमान सकाळ संध्याकाळ दिवा लावा लावलाच पाहिजे तुळशीपुढे. तुळशीपुढे दिवा लावल्याने लक्ष्मी माता प्रसन्न राहते आपल्यावरती. तर म्हणून तुळशीपुढे सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. तर इकडे बघा घरामध्ये पण दिवा लावून घेतला, अष्टगंध वगैरे सगळ्यांना मी लावलं आणि माझ्या पुढच्या कामाला म्हणजे स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली आहे. तर मी आजचा मेनू सांगते. तर पुलाव करणार आहे, व्हेज पुलाव, त्याचबरोबर वडे करणार आहे, कढी करणार आहे. तर त्याची तयारी आता सगळी मी करत आहे. व्हेज पुलाव म्हटलं की खूप साऱ्या भाज्या, कांदा वगैरे कटिंग करून घेत आहे. आणि तरी एवढ्या सगळ्या भाज्या घेतल्या आणि वाटाणा राहिलेला आहे घ्यायचा. तर असं होतं बघा कधी कधी. तर घरात एवढा मोठा वाटाणा आहे तरी पण राहिलेला आहे घ्यायचा. इकडे बघा कुकरमध्ये तेजपत्ता, जिरे, मोहरी, त्याचबरोबर कांदा, कढीपत्ता, मिरची म्हणजे असं सगळं तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेतलं आहे. हलकंसं फ्राय करायचं, कांदा जास्त आपल्याला करपवायचा नाही आहे. कांदा भातामध्ये असा दिसला पाहिजे इतपत थोडासा लाल रंगापर्यंत भाजायचा. आणि लगेचच थोडासा कांद्याचा रंग बदलला की बाकीच्या भाज्या आहेत त्यासुद्धा लगेच टाकून दिलेल्या आहेत आणि तेलामध्ये कांद्यासोबत ह्या भाज्या परतवून घ्यायच्या. त्यानंतर कोथिंबीर दिलेली आहे थोडीशी टाकून कोथिंबीरसुद्धा तेलामध्ये परतवून घेतली आणि भाज्याला थोडंसं मॉइश्चर म्हणजे थोडासा मऊपणा येण्यासाठी आपलं भातामध्ये जेवढं आपल्याला मीठ आवश्यक आहे किंवा टाकायचं आहे तेवढं टाकलं आणि लसूण अद्रकची पेस्ट दिलेली आहे टाकून. लसूण अद्रकची पेस्ट महत्त्वाची आहे पुलावमध्ये, तेवढी टाकली आणि त्यानंतर बघा लगेच मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर काळी मिरी पावडर टाकलेली आहे भातामध्ये आणि बिर्याणी मसाला सुहानाचा. काळी मिरी पावडर का टाकली तर मिरे टाकले असते ना ताईनो काय होतं आहे ते दाताखाली लागतात आणि मग मुलांच्या वगैरे दाताखाली लागलं का ते तिखटपणा येतो, म्हणून मी ह्यावेळेस मिरी पावडर वापरलेली आहे. शक्यतो काळे मिरेच वापरलेले चांगले, पण आज मी पहिल्यांदा काळी मिरी पावडर वापरलेली आहे. मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये दही टाकलेलं आहे. दहीसुद्धा ह्या भाज्यांबरोबर मिक्स करून घेतलं आणि लगेच आपलं टाकलेलं आहे. जो सोयाबीन वडी मी भिजत ठेवलेली होती ती स्वच्छ धुवून घेतली, त्यातलं घ घट्ट असं पाणी पिळून घेतलं आणि ही सोयाबीन वडी छोटी छोटी बघा आहे ती दिलेली आहे त्यामध्ये टाकून तीसुद्धा मिक्स करून घेतली छान अशी. आणि लगेच धुवून घेतलेला तांदूळ म्हणजे जो काय मी अर्धा तास अगोदर भिजत ठेवला होता हा बासमती तांदूळ आहे तो मी टाकलेला आहे त्यामध्ये. तर हा आपला व्हेज पुलाव पटकन होतो बघा मस्त. आणि संध्याकाळसाठी हे रेसिपी छान आहे किंवा सकाळ पण तुम्ही करू शकता, मुलांच्या टिफिनला वगैरे द्यायलासुद्धा बरा पडतो राईस. तर माझ्याकडे तरी मुलांच्या टिफिनला अलाउड नाही आहे राईस द्यायला, त्याच्यामुळे मी संध्याकाळीच करते. आणि शक्यतो भात वरण म्हटलं की संध्याकाळीचं राहतं आमच्याकडे, सकाळचं जेवणामध्ये भात वरण किंवा भात नसतोच.
तर संध्याकाळीच करते आणि संध्याकाळीचा मग राहिला तर सकाळी तो खाता येतो. तर त्यामध्ये तूप टाकलं, पाणी वगैरे ओतलं आणि पुन्हा एकदा बिर्याणी मसाला वरून टाकलेला आहे. वरून बिर्याणी मसाला टाकला ना त्या भाताची चव छान लागते. काजू वगैरे टाकून दिले, मिक्स करून घेतलं आणि कुकरचं झाकण दिलेलं आहे लावून. भात आपण भिजवून घेतला होता म्हणजे तांदूळ, तर त्यामुळे दोन शिट्ट्यात लगेच झालेला आहे भात. इकडे मुलांना भूक लागलेली होते, त्यामुळे हा भात मी पटकन असं मुलांना खायला देते, कारण की ह्या भाताची जी काही फरमाईश होती ना ती मुलांचीच होती. मग मी पुलाव कर आणि त्यामुळे मग मी केलेला होता. तर लगेच त्यांना मी पटकन भात शिजवून खायला दिलेला आहे. इकडे मी आता काय करते तर जो आपल्याला बटाटा शिजवून घेतलेला आहे ना तो साली वगैरे मी काढून घेतल्या आणि तो आता मी थोडासा परतून घेते. त्यामध्ये वाटण काय टाकलेलं आहे तर हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर आणि जिरे, अद्रक असं वाटण मी केलेलं होतं. ती काय खूप छान वाटण होतं. पुदिना वगैरे टाकल्यावर अद्रक, हिरवी मिरचीचं, कोथिंबीरचं वाटणाचा वास खूप छान येतो. आणि ह्या बटाटा त्यामध्ये दिलेला आहे टाकून, जिरे, मोहरी, हळदी पावडर टाकून हा परतून घेतला. आणि हा परतून घेतलेला बटाटा कोथिंबीर मिक्स करून थंड व्हायला ठेवला. तोपर्यंत मग मी काय करते, बेसनाचं बॅटर जे आहे ते तयार करून घेते. त्यामध्ये थोडासा किंचितसा सोडा टाकलेला आहे, हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकून हे मिक्स करून घेतलं. हे बाजूला ठेवलं पीठ आणि हे बारीक बारीक ते वडे बनवून घेतले बघा ह्याचे आपले बटाट्याचे. आणि हे बॅटर जे बनवलेलं आहे ना ते बॅटर आपल्याला छान असं म मिक्स करून घ्यायचं, म्हणजे काय म्हणायचं त्याला, बॅटर आपल्या हातावर ये बसेल असं करून घ्यायचं, असं पातळ असं नाही करायचं. त्या वड्याला लागलं पाहिजे इतपत बॅटर घट्ट ठेवायचं, जास्त पातळ नाही करायचं, नाहीतर मग त्या वड्याला बटाटा वडा एकीकडं आणि बेसन एकीकडं असं होतं. तर बघा छोटे छोटे वडे मी हे बटाट्याचे असे बनवून घेतले आणि बेसनामध्ये घालून पटकन असा तो बघा बेसन लागते त्या वड्याला, अजिबात असं सुटत नाही. आणि जे मी सोडलेलं आहे, जे तुम्हाला तेलामध्ये दिसतात ना शेव, त्या शेव ना मुलांना आवडते, समीक्षाला स्पेशली समीक्षाला शेव खूप आवडते आणि त्याची चटणी वगैरे पण करायला येते, त्यामुळे साईडला थोडीशी मी शेव पहिल्या घाण्याला मी सोडलेली होती. तर बटाटे वडे बघा चार सोडलेले आहेत आणि छोटेच आहेत, तरी मी छोटे करता करता माझ्याकडून इतके मोठे झालेले आहेत बघा. कधी करत बसू छोटे म्हटलं चला, थोडेसे मोठेच झालेले आहेत. आणि मी पाव देखील आणलेले आहेत, बाहेर गेलती ना आणि वडे बनवायचे होतं, मेनू तर मी माझा ठरलेला होता, त्यामुळे येताना थोडंसं पाव घेऊन आलेले. म्हटलं वडे बनवणार आहे तर मुलं तर काही राहणार नाही आहेत, म्हटलं दोन तीन लाद्या तर पावाच्या घेतल्याच पाहिजेत. आपण कसं आपण एका थाळीमध्ये जरी साईडला ठेवलं तर खाऊ शकतो, पण मुलांना बटाटे वडे म्हटलं की पाव हवे असतात, त्यामुळे मग मी येताना पाव आणलेले होते. पहिली बॅच तळून घेतली आणि दुसरी बॅच मी टाकत आहे बघा, सोडत आहे बटाटे वडे. मस्त झालेले होते आणि एकदम टेस्टी झालेले. जे काही मी वाटण बनवलेलं होतं ना हिरवी मिरचीचं, ते वाटण खूप भारी आहे आणि हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर, अद्रक वगैरे मस्त लागते. ह्याच्यामध्ये लसूण वगैरे काही टाकायची गरज नाही. कढीपत्ता, कोथिंबीर पाहिजे, म्हणजे त्यांनी चव चांगली येते. आणि फ्रेश कढीपत्ता होता, फ्रेश कोथिंबीर पण दारावर घेतलेली होती, एकदम त्याचा वास भारी येत होता, गावरान कोथिंबीर होती त्यामुळे पण ही बटाट्याची भाजी जी बनवली ना ती खूप छान झालेली, त्याच्यामुळे वडे एकदम एक नंबर टेस्टी झालेले होते. तुम्ही वडे बघू शकता, त्याचा रंग वगैरे अगदी बाहेर गाड्यावर जसे भेटतात ना त्याच पद्धतीने हे वडे झालेले होते. इकडे बघा भात खाऊन पुन्हा बटाटे वड्यावर ताव मारलेला आहे मुलांनी. भात तर स म्हणजे सात वाजताच खाल्ला, दिवे लावल्यानंतर लगेच साडेसातला भात खाल्ला आणि आता साडेआठ वाजता बसलेले आहेत वडापाव खायला. इकडे माझं तळणं देखील चालू आहे. आणि कोणताही पदार्थ केला ना असं चार अन पाच अन दहा नाही मी करत बसत, जवळपास अर्धा पाऊण किलो हिशोबाने असे बटाटे बघा मी टाकलेले होते शिजायला. तेवढे बटाटे वडे लागतातच, तरी ह्यावेळेस मी कमीच केलेले होते. दरवेळेस तर मला एखादा किलोभराचे तरी बटाटे वडे लागतातच, म्हणजे आमचं चौघजण खाऊन थोडेफार तरी सकाळच्याला शिल्लक राहिलं पाहिजे असं असतं. कारण की सकाळी उठल्या उठल्यासुद्धा मुलं म्हणतात मम्मी आहे का रात्रीचा बटाटावडा वगैरे, आणि मग त्यामुळे मग मी थोडंसं जास्तच बनवते. असा एखादा नवीन पदार्थ पदार्थ बनवला की स्पेशली बटाटे वडे जर बनवले तर थोडेसे मी जास्तच बनवते. तर त्यामुळे आता माझं तळणं हे खूप वेळ चालू होतं. तर बटाटे वगैरे म्हणजे ते वडे तळून घेतले झाले ते तळून, आणि आता बघा कढी फोडणीला घालत आहे. लसूण, जिरे, मोहरी, लसूण ठेचून घेतला आहे आणि जी कढीपत्ता वगैरे आता टाकते आणि हिरवी मिरचीचं वाटण आहे केलेलं ते टाकते. हिरवी मिरचीचं वाटण जे केलेलं होतं त्यामध्ये मीठ अजिबात मी टाकलेलं नाही आहे, तर जिरे आणि हिरवी मिरची एवढंच मी वाटण तयार केलेलं होतं. आणि हे तेलामध्ये हलकंसं परतून घेते आणि त्याला जास्त फोडणी करपवायची नाही आहे. कढीची फोडणी तर अजिबात करपवायची नाही, नाहीतर ते करपट करपट त्याचा तवंगवरती येतो बघा तरीसारखी. आणि ते बघा हळद टाकली, मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इकडे ताक आहे, ताक मी म्हणजे हे दहीच आणलं होतं विकत, त्याचाच मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे त्याच्यामध्ये अर्धा चमचा अगदी बेसन टाकलेलं आहे. बेसन यामुळे टाकलं की थोडंसं कढीला दाटसरपणा येतो, अगदीच पाण्यावाने पातळ अशी होत नाही आहे. तर बघा हे दिलेलं आहे टाकून. तर कढी काय होतं बऱ्याच वेळा जास्त उकळवली की ती फुटते, म्हणजे दही एकीकडं आणि पाणी एकीकडं असं बघा होतं. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं, तर सगळ्यात शेवटी मी टिप्स सांगेन. इकडे बघा ताक वगैरे मिक्स करून घेतलं, पाणी वगैरे ओतलं आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि मिक्स करत आहे. ढवळत बसलेली आहे अशा पद्धतीने बघा पळीच्या साह्याने चांगली अशी त्याला अशी मोहरली का नाही कळी कढी की मी बाजूला ठेवलेली आहे उतरवून. तर आता मला काय करायचं आहे तर भाकरी करायची आहे, त्याच्यामुळे मी कढी लगेच ब गॅस बंद केलेला आहे आणि ठेवलेली आहे बाजूला. जेवण करताना पुन्हा एकदा चांग चांगली गरम करून उकळवून मी घेणार आहे. आता फक्त फोडणी घातली आणि बाजूला दिलेली आहे ठेवून. भाकरी करायच्या आहेत. किचन ओटा जे काही बेसनाचं सांडलेलं होतं, वडे वगैरे बनवलेले, गॅस शेगडी किचन ओटा खूप खराब झालेला होता, ते पटकन पाणी ओतून मी घासून पुसून म्हणजे घेतलेलं आहे. मला फारसा असं किचन ग म्हणजे घाण झालेलं अजिबात आवडत नाही. जिथल्या तिथं सगळं साहित्य असं म्हणजे स्वच्छता मी ठेवते, त्यामुळे मला स्वयंपाक झाला किंवा जेवण वगैरे झालं की नंतर गॅस शेगडी किचन ओटा साफ करायला फारसा वेळ लागत नाही. तर आता गरम पाणी करून घेतले, ज्वारीचं पीठ जरा जुनं झालेलं होतं, म्हणजे बऱ्याच दिवस झाले, पंधरा दिवस झाले, त्यामुळे म्हटलं भाकरी येते का नाही, तर म्हणून गरम पाणी करून घेतलेलं आहे. दोन भाकरी करणार आहे, मुलांचं तर बटाटे वड्यावर भाकलेलं आहे आणि आता दोन भाकरी करून घेते. कढी बाजूला ठेवलेली आहे, ते तुम्हाला दाखवेलच नंतर. तर बाजरीचं पण पीठ होतं आणि ज्वारीचं पण आहे, तर म्हटलं ज्वारीचंच पिठाच्या भाकरी करते. खूप दिवस झाले ज्वारीचं पीठ भाकरीच केलेलं नाही आहे आणि खाल्लेलं नाही. कढीबरोबर म्हटलं ज्वारीच्या भाकरी छान लागेल, बाजरीच्याही भाकरी छान लागते, पण त्यापेक्षा मला असं वाटते की ब ज्वारीची भाकरी कढीसोबत छान लागते. तर आज कढी बटाटा वडा असं पण कॉम्बिनेशन आहे, ते कॉम्बिनेशन खूप भारी आहे, मस्त लागतं बटाटा वडा आणि कढी. त्याचबरोबर भजेसुद्धा तुम्ही याऐवजी करू शकता. कढी जर बनवायची म्हटलं ना, चार पाच असे भजे काढायचे आणि त्या कढीमध्ये सोडायचे आणि अगदीच दोन मिनटं गॅसवर ठेवायचं आणि ते खायला घ्यायचं. बघा भाकरीबरोबर चपातीसोबतसुद्धा तुम्ही घेऊ शकता. इकडे बघा भाकरी टम्म फुगलेलं आहे, काटोकाट असा पापुडा निघालेला आहे. वाटलं नव्हतं ज्वारीची भाकरी अशी छान अशी होईल, पण झाली होती छान अशी. कढी कितीही नाही म्हटलं ना तर गरमागरम खळखळ उकळलेली कढी प्यायला खायला खूप भारी लागते. त्याची टेस्टच काय वेगळीच, म्हणजे मजाच काही वेगळी आहे कढी खाण्याची किंवा पिण्याची. तर आता बघा खळखळून उकळी आलेली आहे कढीला, तुम्ही बघू शकता. पण कढी मात्र अजिबात फुटलेली नाही आहे, कारण की ह्या कढीमध्ये मी मीठच टाकलेलं नव्हतं. जे मिरचीचं वाटण केलं होतं त्यामध्ये सुद्धा मी वाटणमध्ये मीठ टाकलेलं नव्हतं. तर बघा मीठ मी सगळ्यात शेव शेवटी टाकलेलं आहे, अगदी जेवणाच्या वेळेला, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला जेवायला ही कढी वाढून घ्यायची आहे त्यावेळेला मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. एक एक मिनिटभर ठेवायचं गॅसवरती आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि थाळी बनवायची. तर बघा हीच ही पद्धत आहे की हीच एक ट्रिक आहे की कढी फाटू नये म्हणून काय करायचं. तर कढी फाटू नये म्हणून सगळ्यात शेवटी जेवणाच्या वेळेला कढीमध्ये मीठ टाकायचं. फोडणीमध्ये ताकामध्ये अजिबात मीठ टाकायचं नाही. जर मीठ टाकलं अगोदर तर तुम्ही बघा कढी आपली लगेच फाटते उकळी आल्यानंतर. इकडे ही थाळी केलेली आहे, वडे घेतलेत, कढी घेतली आहे गरमागरम मस्त अशी, पुलाव घेतला आहे आणि खमंग अशी मस्त पांढरी शुभ्र ज्वारीची भाकरी. तर मस्त अशी कढी आणि ज्वारीची भाकरी इकडे मी जेवत आहे. कढी खाण्यापेक्षा कढी प्यायला काही वेगळीच मजा येते, गरमागरम कढी प्यायला भारीच लागते. तर ताईनो या सर्वजण जेवायला, मी जेवण करत आहे. संध्याकाळचं आम्ही दोघंजण इकडे आता किचनमध्येच बसलेलो आहोत जेवायला, कारण की मुलांचं जेवण झालेलं होतं. तर कढीसुद्धा म्हणजे काय बटाटा वडासुद्धा ना कढीमध्ये मिक्स करून खायचा खूप छान लागतो, किंवा याच्याऐवजी तुम्ही भजेसुद्धा कांदा भजे बनवू शकता, ते सुद्धा कढीमध्ये भारी लागतात. इकडे जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर भांडे घासायला घेतलेले आहेत. कितीही उशीर होऊ द्या, मग रात्रीचे अकरा किंवा बारा कितीही वाजू दे, पण किचन ओटा भांडे वगैरे घासल्याशिवाय मी कधीही झोपत नाही. तर आज जरा बराच उशीर झालेला होता, दहा साडेदहा वाजले होते मला भांडे वगैरे घासायला, किचन ओटा आवरायला. तर चला ताईनो, असो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना शुभरात्री.